मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की अंत्यसंस्कारात चालताना रस्त्यावर मृत व्यक्तीच्या मार्गावर पैसे दान का केले जातात? काय आहे यामागील खरं आणि गूढ रहस्य? हे फक्त दान नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज आपण जाणून घेणार आहोत अंत्ययात्रेत पैसे दान करण्याची परंपरा का आहे. भारतीय संस्कृतीत मृत व्यक्तीच्या मार्गावर नाणी, धान्य किंवा पैसे दान केले जातात. याला दान, मार्गशुद्धी आणि अहंकार त्याग मानलं जातं. गरुड पुराणात सांगितलं आहे, यावज्जीवं दानधर्मः प्रेत्य चेह न हि विद्यते. याचा अर्थ जिवंतपणे केलेलं दानच खरे, मृत्यूनंतर दान करता येत नाही. मग अंत्ययात्रेत Paisa Dan करणे म्हणजे काय? याचा अर्थ म्हणजे जो जातोय त्याच्यासाठी पुण्य अर्पण आणि जिवंत लोकांसाठी संदेश, संपत्ती क्षणभंगूर आहे. गरुड पुराणातील दुसरा महत्त्वाचा श्लोक, धनं च दाराश्च सखा जनाश्च नानुयांती प्रेत्यमिह एको एव धर्मो अनुगच्छति अनुजायमानम तस्मात् धर्मम संगृह्णीयात प्रयत्नात. अर्थ, आपलं धन, घर, नाती कोणीही आपल्यासोबत जात नाही, फक्त धर्म आणि पुण्यात साथ देतात. मृत व्यक्तीच्या मार्गावर दान केलेली नाणी म्हणजे मार्गशुद्धी. यालाच पुराणात म्हटले आहे, पुण्येन मार्गः विशुद्धो भवती. अर्थ, पुण्यामुळे आत्म्याचा मार्ग शांत, निर्मळ बनतो. दुसरी धारणा सांगते, पैसा म्हणजे माया. अंत्ययात्रेत तो दान करणे म्हणजे अहंकाराचा पूर्ण त्याग करणे. Garud पुराण म्हणतं, यथा कर्म तथा गतिही. अर्थ, जसं कर्म तशी आत्म्याची गती. शेवटी एक सुंदर संदेश, अल्पेनापि सत्कर्मणा धर्मो नित्यम सहायवान. अर्थ, छोटा का होईना परंतु चांगलं कर्म मृत्यूनंतरही साथ देतं. मित्रांनो, म्हणूनच मृत व्यक्तीच्या मार्गावर पैसे दान करणे ही अंधश्रद्धा नाही, तो आहे दानाचा संकेत, Maya त्यागाचा संदेश आणि आत्म्याच्या शांत प्रवासासाठी प्रार्थना.
एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा Amogh Channel.